विटा पोलिसांनी केली गांजाची शेती करणाऱ्या युवकास गजाआड. नागेवाडीतील युवकाकडून 10 किलो गांजा जप्त. अंमली पदार्थ मोहिमेअंतर्गत पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या आदेशानंतर विटा परिसरासह संपूर्ण सांगली जिल्ह्यात धडक मोहीम सुरू आहे. त्यानुसार विट्यात MD drugs, नशेची इंजेक्शन बरोबर आता नागेवाडी परिसरात गांजाची झाडं लावली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्यामुळं एकच खळबळ उडाली आहे. नागेवाडी येथील राजू श्रीरंग मदने, वयवर्ष 33, या युवकानं राहत्या घराच्या बाजूला लागवड केलेल्या 10 किलो गांजा जप्त केला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिली आहे. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की विटा पोलीस ठाणे हद्दीमधील अंमली पदार्थ विरोधी विशेष मोहिमेअंतर्गत पेट्रोलिंग करत असताना पोलीस कॉन्स्टेबल अशोक रणदिवे यांना नागेवाडी येथील राजू श्रीरंग मदने, वयवर्ष 33, यानं त्याच्या राहत्या घराच्या बाजूला गांजाच्या झाडाची लागवड केली असल्याची टीप मिळाली होती. त्यानुसार विटा पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता राजू मदने यानं त्याच्या राहत्या घराच्या बाजूला गांजाची लागवड केली असल्याचं दिसून आलं. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या आदेशानंतर विटा पोलिसांनी राजू मदने याच्या घराच्या बाजूला पाहणी करून झडती घेतली असता मदने याच्या घराच्या बाजूला लहान मोठ्या आकाराची तब्बल 10 किलो वजनाची गांजाची झाडं आढळून आली. ही झाडं आढळून आल्यानंतर विटा पोलिसांनी 10 किलो गांजाची झाडं जप्त केली आहेत. त्यानुसार विटा पोलिसांनी तब्बल 10 किलो वजनाची गांजाची झाडं जप्त केली. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी नागरिकांना अशा प्रकारे अवैध अंमली पदार्थ, गांजा इत्यादी विक्री, साठा व लागवड करणाऱ्याची माहिती मिळाल्यास तातडीनं पोलिसांना कळवावे असं आवाहन केलंय.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.